The Amazing Teaching Ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
झि_चे_शब्द. झी, झी झिरपा, झी झिपरा, झी झिडकारला. रझिया, नाझिया, नाझिरा. बालमित्रांनो, आताच आपण झी असणारे शब्द पाहिले. आता आपण झी हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा. तसेच झी असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा. धन्यवाद.